आंबेडकरी जनता गहिवरली, पासष्ट वर्षापासूनचा ऋणानुबंधाने नगरकरांची नाळ घट्ट. मार्केट यार्ड चौक येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अर्धाकृती पुतळा विधिवत सन्मानपूर्वक आज हलवण्यात आला. दहा नोव्हेंबर एकोणीसशे एकसष्ट साली तत्कालीन समाज कल्याण मंत्री दादासाहेब रुपवते यांच्या हस्ते या अर्धाकृती पुतळ्याचे अनावरण करण्यात आले होते. तब्बल पासष्ट वर्षानंतर अहिल्यानगरमध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण होत असल्याने हा अर्धाकृती पुतळा विधिवत पूजन करून हलवण्यात आला. यावेळी आंबेडकरी जनता भीमसैनिकांना गहिवरून आले. पासष्ट वर्षापासूनचा ऋणानुबंध असल्याने नगरकरांची नाळ घट्ट जोडली गेलेली होती. यावेळी अहिल्यानगर येथील भीमसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी समाजातील अनेक जुने नेते, कार्यकर्ते, विविध राजकीय पक्षातील युवा कार्यकर्ते, सध्याची नवी पिढी असा सात दशकांचा भीमसैनिकांचा मोठा मेळावा जमल्याचे दिसत होते. आता नगर शहरात सत्तावीस जुलैला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा सुंदर, आकर्षक व भव्यदिव्य असा पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण होत असल्याने अनेकांच्या डोळ्यात आनंदाश्रू ओसंडून वाहत होते. नवीन पूर्णाकृती पुतळ्याच्या उभारणीने नगर शहराच्या वैभवात भर पडणार आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.
एकसष्ट मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मार्केट यार्ड चौकामध्ये पुतळा जो बसवलेला होता, अर्धकृती पुतळा, आता या ठिकाणी पूर्णकृती पुतळा उभा राहतोय, पण हा पुतळा जो आहे स्थलांतर होतोय महापालिकेच्या मार्फतच, हे महापालिकाच करणार आहे. आम्ही फक्त आता विधीवर पूजा केली, वंदना घेतली बाबासाहेबांची आणि वंदना घेऊन सुरेश भाऊ, मी, अजय साळवे, जगतापे, आमचे सगळं सगळेच भीमसैनिक, आमचे नाता लाड आहेत, सुमेध गायकवाड आहे, अशोक गायकवाड आहे, विजय भांबळ आहेत, सगळेच कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित राहून वंदना घेऊन आमचे या ठिकाणी किरण दाभाडे भाऊ बी आहेत, आम्ही सगळ्यांनी वंदना घेतली आणि बाबासाहेबांना वंदन करून आज ह्या पुतळ्याचं स्थलांतर होणार आहे. आणि एकोणीसशे मला वाटतं एकसष्टमध्ये दादासाहेब रुपवते या ठिकाणी त्यांच्या अध्यक्षतेखाली हे पुतळा स्थापन झाला होता आणि सत सत्तावीस तारखेला जास्तीत जास्त संख्येने लोकांनी या ठिकाणी हा पूर्णकृती उभा पुतळा उभा राहत आहे, त्या ठिकाणी सगळ्यांनी उपस्थित राहावं अशी मी सुनील क्षेत्र या नात्याने सर्वांना विनंती.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.